महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अहिल्यानगर जिल्ह्यात पहिल्यांदाच 45 दिवसात फॅट लॉस स्पर्धा, अजिंक्य फिटनेसचा उपक्रम. पुरुषांमध्ये गोरख खंडागळे व महिलांमध्ये इरा देवकाते प्रथम. अहिल्यानगर शहरातील अजिंक्य फिटनेस क्लबने आयोजित केलेल्या जिल्ह्यातील पहिल्याच 45 दिवसीय फॅट लॉस स्पर्धेला 450हून अधिक स्पर्धकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. प्रॉपर डाएट, न्यूट्रिशन्स आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली व्यायामाद्वारे स्पर्धकांनी 45 दिवसात प्रभावीपणे फॅट कमी केले. या स्पर्धेत स्पर्धक गोरख खंडागळे यांनी तब्बल प्रथम क्रमांक पटकावला. आज या स्पर्धेचा समारोप आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडला. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आले. विजेत्यांना 1 लाख रुपयांची रोख रक्कम, मानपत्र आणि मानचिन्ह प्रदान करण्यात आले. यावेळी संग्राम जगताप यांनी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार योग्य आहार आणि व्यायाम करण्याचे महत्त्व पटवून दिले आणि गायकवाड कुटुंबियांनी राबवलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे कौतुक केले.
मला काल जिममधनं फोन आला की मॅडम, तुम्हाला फॅट लॉस कॉम्पिटिशनमध्ये प्राईज आहे. मला खरंच माहिती नव्हतं की पहिलं प्राईज असेल. मला वाटलं की ॲक्च्युली फॅट लॉसमध्ये माझ्यामध्ये एवढं फॅट नव्हतं, पण वाटलं नव्हतं की पहिलं प्राईज मिळेल. पण आज आनंद झाला की पहिलं प्राईज मिळालं. आणि मी एवढंच सांगू इच्छिते की महिलांनी, घरातली जर स्त्री फिट असेल तर ती अख्खं कुटुंब फिट ठेवू शकते. तर महिलांनी प्लीज स्वतःसाठी एक तास दिवसातून काढावा आणि आपल्या फिटनेसकडे लक्ष द्यावं. आणि विशेष आभार अजिंक्य फिटनेसचे. त्यांनी याआधी पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशन ठेवलं होतं महिलांसाठी. त्यामुळे महिलांना स्ट्रेंथ बिल्डिंगसाठी एवढं म्हणजे माइंडसेट नव्हता की हे वजनं उचलले पाहिजेत वगैरे. पण हे जे कॉम्पिटिशन झालं त्याच्यानंतर बऱ्याच महिलांचा माइंडसेट चेंज झाला आहे. त्या पण आता बऱ्याच महिला एजेड ह्या जिममध्ये येतात महिला, त्या पण आता पॉवर लिफ्टिंग करायला लागल्या आहेत. आणि हे जे फॅट लॉस कॉम्पिटिशन आज झालं त्याच्यामध्ये पण असं होतं की वजन काटा चेक करणं, वजन कमी झालं आहे म्हणजे हेल्दी फॅट लॉस तसं नाही आहे. पण हेल्दी फॅट लॉस म्हणजे एक मसल गेन, स्टॅमिना बिल्डअप करणं आणि त्याच्यासोबत फॅट लॉस करणं हे होतं. आणि हे आज ह्या कॉम्पिटिशनमध्ये लोकांना समजून आलेलं आहे. तर अजिंक्य फिटनेस अशाच स्पर्धा त्यांनी नियमित आयोजित कराव्या अशी मी त्यांना विनंती करते. आणि
आज अजिंक्य फिटनेस वर्ल्ड अहिल्यानगर येथे 45 दिवस फॅट लॉस कॉम्पिटिशनची स्पर्धा आयोजन केलेली होती. यामध्ये जवळजवळ 400 ते 450 लोकांनी सहभाग घेतला होता. या फॅट लॉस स्पर्धेदरम्यान जेंट्स असतील, लेडीज असतील, त्यांनी भरपूर प्रमाणात मेहनत घेऊन फॅट लॉस केला आहे. एक प्रॉपर डाएट, न्यूट्रिशन, जे काही डेडिकेशन त्यासाठी त्यांना लागले त्या त्यांनी भरपूर व्यवस्थितपणे केलेलं आहे. आणि आज याचा सत्कार समारंभ व रोख बक्षीस आज याचं वितरण होतं. माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आज त्या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. अजिंक्य फिटनेस वर्ल्ड येथे तुम्हाला वर्ल्ड क्लास फॅसिलिटीज बघायला भेटतील, जसे की इक्विपमेंट्स जे आहेत ते आपले इम्पोर्टेड आहेत. जकूझी, स्टीम बाथ, सॅलॉन अशा भरपूर वर्ल्ड क्लास सुविधा देण्याचा प्रयत्न आपण इथे केलेला आहे.
अजिंक्य फिटनेसमध्ये 45 दिवस फॅट लॉस कॉम्पिटिशन होते, त्यात आम्ही तिघं विनर झालो आहोत. तर सर्वांनी म्हणजे फॅट लॉस केले, कोणताही त्रास न होता फॅट लॉस झाले आणि आमचं म्हणजे अजिंक्य फिटनेसमुळं फर्स्ट टाईम एवढी माझी फॅट लॉस झाली. याच्या आधी मी एवढं कॉम्पिटिशन केल्या, कुस्तीत होतो मी, तेव्हासुद्धा माझे एवढं फॅट कमी नव्हती झालेली. हे अजिंक्य फिटनेसनी हे उपक्रम ठेवल्यामुळं, त्याच्यामुळं ही एवढी फॅट लॉस झालेली आहे आमची. आणि हे मी असं म्हणणं आहे की त्यांनी दरवेळेस काही ना काही नवीन उपक्रम ठेवा आणि ह्या जिमचं बघून बाकीचे जिम पण ठेवायला लागलेत आता फॅट लॉस चॅलेंज. सर्वात पहिले अजिंक्य फिटनेसने ठेवलेले आहे. त्याच्यामुळं मी अजिंक्य फिटनेसचं आणि आमचे मित्र गायकवाड भाऊंचा पण आभार मानतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रवींद्र उगलमुगले, अहिल्यानगर.